तर गिरगावात देखील दरवर्षीप्रमाणे यंदाही पारंपरिक पद्धतीनं शोभायात्रा काढण्यात आली आहे. त्यामुळे गिरगावमध्ये देखील आता गुढीपाडव्याचा उत्साह हा शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील गिरगावात गुढीपाडव्यानिमित्त आता विविध सामाजिक मुद्द्यांवर देखील भाष्य करण्यात येतंय. त्यामुळे या पद्धतीनं फलक रेखाटून रांगोळी साकारून या ठिकाणी या शोभायात्रेच्या शोभायात्रेला सुरुवात झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. त्यामुळे पारंपरिक वेशभूषा धारण करून यावेळी तरुणाई मोठ्या संख्येनं या शोभायात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. हा संपूर्ण परिसर आज गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर ढोल ताशांच्या आवाजानं निनादानं दुमदुमून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. आजपासून हिंदू नववर्षाला सुरुवात होतीये आणि त्या पार्श्वभूमीवर गिरगावमध्ये पारंपरिक पद्धतीनं गुढीपाडवा सण हा साजरा केला जातो. मराठी बांधव मोठ्या संख्येनं या शोभायात्रेमध्ये या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळतात. यातच आज महिला वर्ग असेल, तरुणाई असेल, ही मोठ्या संख्येनं या शोभायात्रेमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. हातात झेंडा घेत त्याचबरोबर ढोल ताशांच्या गजरात आज नववर्षाचं हिंदू नववर्षाचं स्वागत करण्यात येतंय. गिरगावचा हा संपूर्ण परिसर अगदी ढोल ताशांच्या गजरानं दुमदुमून गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर गिरगावकरांनी त्याचबरोबर मुंबईकरांनी आज या ठिकाणी मोठी गर्दी केल्याचं देखील चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर नऊवार नेसून डोक्यावर फेटा बांधून महिला वर्ग देखील या शोभायात्रामध्ये सहभागी झाल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर ढोल ताशांचा गजर, लेझिमचा आवाज या परिसरात दुमदुमून गेल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. दरवर्षीच गिरगावमध्ये गुढीपाडवा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. याच पार्श्वभूमीवर यंदा देखील गिरगावमध्ये गुढीपाडव्याचा उत्साह हा सध्या शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय. अगदी सकाळपासूनच या ठिकाणी तरुणाई वर्गानं मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालं होतं. आता या शोभायात्रेला सुरुवात झालेली आणि या पार्श्वभूमीवर महिला त्याचबरोबर मुली अगदी पारंपरिक वेशभूषा धारण करून या शोभायात्रेत सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. आज महाराष्ट्रभरात गुढीपाडवा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय. या पार्श्वभूमीवर वेगवेगळ्या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलंय. यातच गिरगावची ही दृश्य आपण पाहतोय. गिरगावमध्ये देखील भव्य शोभायात्रेचं आयोजन हे करण्यात आलंय. तर या ठिकाणी गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यासाठी ही महारांगोळी साकारण्यात आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या सर्वांना शुभेच्छा असं म्हणत या परिसरात शोभायात्रेसाठी महिला वर्ग मोठ्या संख्येनं दाखल झालाय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊया माझ्या सहकारी जान्हवी यांच्याकडून. जान्हवी, कशा पद्धतीनं गिरगावात गुढीपाडव्याचा उत्साह शिगेला पोहोचल्याचं पाहायला मिळतंय?
अंकिता, या ठिकाणी खूप मोठा उत्साह आहे आज. खरं तर चैत्र शुद्ध प्रतिपदा आणि नवीन वर्षाची, मराठी नववर्षाची सुरुवात आज होत असते आणि मोठ्या प्रमाणात शोभायात्रा ठिकठिकाणी होत असते. मी गिरगावमध्ये आहे आणि गिरगावमध्ये मोठ्या प्रमाणात इथे शोभायात्रा केली जाते आहे. ढोल ताशांच्या गजरामध्ये इथे या शोभायात्रेला सुरुवात होते आहे आणि आपण पाहू शकता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याकडून ही शोभायात्रा सुरू झालेली आहे आणि सध्या इथे ढोल ताशांचा गजर सुरू आहे, त्यामुळे नीटसं मला काही ऐकू येत नाहीये, पण एकच उत्साह आनंद या ठिकाणी भरून राहिलेला आहे. सगळं वातावरण मंगलमय झाल्याचं पाहायला मिळतंय आणि तुम्ही रांगोळी सुद्धा पाहू शकताय, खूप सुंदर अशी रांगोळी या ठिकाणी काढलेली आहे. नवीन वर्षाचा उत्साह आनंद या इथे जमलेल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती दिसून येतो आहे आणि खूप पारंपरिक वेशामध्ये इथे सगळ्या मुली आणि पुरुषही खूप उत्साहामध्ये नटून सजून आलेले पाहायला मिळतात.
निश्चित जान्हवी, मात्र या एकंदरीतच शोभायात्रेची रूपरेषा कशी असेल आणि या ठिकाणी काही राजकीय नेते देखील दाखल होण्याची काही शक्यता आहे का?
अंकिता, अगदीच शोभायात्रा आता नुकतीच सुरुवात झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात हळूहळू अनेक रथ इथे येणार आहेत, अनेक सेलिब्रिटीज इथे येणार आहेत. स्टार प्रवाह मधल्या मालिका चॅनल्स मधल्या अनेक ज्या मालिका आहेत त्यातले सेलिब्रिटी येणार आहेत. शिवाय काही पिक्चरच्या प्रमोशनसाठी सुद्धा या ठिकाणी सेलिब्रिटी येणार आहेत. पारंपरिक वेशामध्ये सेलिब्रिटी या ठिकाणी येतच असतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी सेलिब्रिटी येणार आहेत.
निश्चित जान्हवी, मात्र मी तुम्हाला विनंती करेल की या ठिकाणी शोभायात्रेमध्ये महिला वर्ग देखील मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय, त्यांच्याशी आपण संवाद साधू शकता का?
इथे खरं तर ढोल ताशांचं वादन सुरू आहे, त्यामुळे आपण कोणाशी बोलू शकत नाही आहोत, कारण आवाजही येत नाहीये, त्यामुळे आपण अगदी थोड्या वेळात त्यांच्याशी संवाद साधूच. मात्र आता सध्या इथे ढोल ताशांच्या वादनाने सुरुवात झालेली आहे शोभायात्रेला. एक थोड्या वेळामध्ये आपण सगळ्यांशी बातचीत करू. अंकिता,
निश्चित जान्हवी, मात्र या शोभायात्रेच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आता तरुणाई वर्ग देखील दाखल झाल्याचं पाहायला मिळतंय. पोलिसांनी कशा पद्धतीने या संपूर्ण परिसरामध्ये, शोभायात्रेच्या परिसरामध्ये बंदोबस्त तैनात केलेला आहे?
खूप मोठा पोलीस बंदोबस्त इथे तैनात आहे, कोणताही गैरप्रकार घडू नये यासाठी, कारण मोठ्या संख्येने तरुणाई इथे रस्त्यावरती उतरलेली आहे. आपल्या प्रत्येक सणाचा आनंद ही तरुणाई घेत असते आणि आपला प्रत्येक सण साजरा करते, हे एक महत्त्वाची गोष्ट आहे. आणि कुठेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी म्हणून इथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे.
निश्चित जान्हवी, खरं तर तुमच्या मागून ढोल ताशांचा मोठ्या प्रमाणात गजर ऐकू येतोय. मी तुम्हाला विनंती करेल की या शोभायात्रेची काही दृश्य आपण खास जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांसाठी दाखवावीत.
अगदीच आपण काही दृश्य दाखवणार आहोत जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी. इथे ढोल वादन सुरू आहे, शिवाय रांगोळी देखील काढली गेलेली आहे. मोठी रांगोळी या ठिकाणी काढली गेलेली आहे. मोठ्या संख्येने तरुणाई इथे तुम्हाला दिसत असेल. खूप सुंदर असा पारंपरिक वेशभूषेमध्ये इथे आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुरुष आणि स्त्रियाही तेवढ्याच उत्साहाने या शोभायात्रेमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. अंकिता,
निश्चित निश्चित. त्यामुळे एकंदरीतच आता या शोभायात्रेला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. ढोल ताशांच्या गजरामध्ये या ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. धन्यवाद जान्हवी आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर ही दोन दृश्य आपण सध्या पाहतो. एकीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये आज शोभायात्रा आयोजित करण्यात आली आहे, तर दुसरीकडे हा गिरगाव परिसर संपूर्ण आज पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेल्या महिला पुरुषांनी भरल्याचं सध्या पाहायला मिळतंय. तर गिरगावमध्ये माझ्या सहकारी जान्हवी देखील उपस्थित आहे. आपण जान्हवी यांच्याकडे जाऊया. जान्हवी, कशा पद्धतीनं गिरगावमध्ये आता नागरिक हे मोठ्या संख्येनं सहभागी होत असल्याचं पाहायला मिळतंय, कसा आहे उत्साह?
अगदीच अंकिता, खूप सुंदर असा उत्साह दिसतोय. आपण इथे बाईक रॅली सुद्धा आता निघालेली आपण पाहतोय. नुकतेच इथे अरविंद सावंत राजकीय नेते येऊन गेलेले आहेत आणि मोठ्या संख्येने अजूनही राजकीय नेते या ठिकाणी येणार आहेत, सेलिब्रिटीज येणार आहेत आणि तुम्ही ही रॅली पाहू शकतात. खूप सुंदर सुंदर वेशभूषा करून या ठिकाणी महिला आलेल्या आहेत, पुरुष आलेले आहेत, वेगवेगळ्या थीम केलेल्या आहेत त्यांनी, सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न या थीमच्या माध्यमातून केलेले आहेत. त्यासोबत सोबतच घोडे आहेत, छोट्या छोट्या मुली देखील खूप सुंदर पारंपरिक वेशभूषेमध्ये इथे आल्या असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय.
निश्चित जान्हवी, मात्र गिरगावमध्ये या शोभायात्रेचा कसा इतिहास, कधीपासून गिरगावमध्ये या शोभायात्रेचं आयोजन केलं जातं आणि गिरगावच्या या शोभायात्रेला कशी पारंपरिक प्रथा आहे?
अगदीच गिरगावमध्ये बऱ्याच वर्षांपासून शोभायात्रा घेतली जाते आहे. आपल्या मराठी माणसाचा हा सण आहे, हिंदूंची परंपरा असलेला हा गुढीपाडव्याचा सण आणि या गुढीपाडव्याची एक मंगलमयी सुरुवात या वर्षाची व्हायला पाहिजे म्हणून आणि प्रत्येकालाच आपल्या हिंदू सणांचं महत्त्व पटायला पाहिजे म्हणून या शोभायात्रा काढल्या जातात. यामधून सामाजिक संदेश दिला जातो आणि अनेक वर्षांची परंपरा या गिरगाव शोभायात्रेला आहे आणि या शोभायात्रेच्या माध्यमामधूनच लोकांना हा संदेश पोहोचवला जातो, तरुणाईपर्यंत हा संदेश पोहोचवला जातो की प्रत्येकाने आपले सण समारंभ हे जपले पाहिजेत, पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवले पाहिजेत आणि यासाठी या भव्य दिव्य अशा शोभायात्रांची आयोजन जे आहे ते केलं जातं.
निश्चित जान्हवी, मात्र आपण अगदी थोड्या वेळापूर्वी पाहिलेलं होतं की हातात फलक घेऊन वेगवेगळे सामाजिक संदेश याद्वारे देण्यात येत होते. नेमकी हे सामाजिक संदेश काय?
अगदीच बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे सामाजिक संदेश या ठिकाणी दिलेले आहेत. काही जणांनी नाव नाखवा आणि कोळी बांधव यांच्याद्वारे सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे की कोळी बांधव ज्या पद्धतीने समुद्र किनाऱ्यावरती मासेमारी करतात आणि त्यानंतर ही मासे ही मासेमारीतून तो आपला मत्स्य व्यवसाय जो आहे त्या सांभाळतात.
अशी देखील दृश्य काही होती. काही ठिकाणी पृथ्वीला वाचवलं गेलं पाहिजे, एक पृथ्वी बनवून आणली होती आणि त्या दृष्टीने पृथ्वीवर येणाऱ्या समस्या कोणकोणत्या आहेत आणि त्या समस्या कशा पद्धतीने आपल्याला दूर करता येईल अशा पद्धतीचे देखील सामाजिक संदेश देणारे देखावे या ठिकाणी बाईकवरती घेऊन आलेल्या महिला देखील आपण पाहिल्या असतील या शोभायात्रेच्या माध्यमातून. अंकिता,
निश्चित निश्चित जशी ही दृश्य आपण सध्या पाहतोय जान्हवी, बाईक रॅलीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. नागरिक देखील या बाईक रॅलीमध्ये सहभागी झाल्याचं पाहायला मिळतंय. या बाईक रॅलीची पुढची वाटचाल कशी असेल?
आता ही शोभायात्रा यापुढे बरेच चौक आहेत या ठिकाणी आणि प्रत्येकाला घेऊन जाणार आहे. काही वेळाने साईंची पालखी देखील या ठिकाणी निघणार आहे. प्रत्येक चौका चौकामध्ये इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे नागरिकांसाठी सोयी सुविधा, मग ती पाण्याची असू दे, नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि अशी ही शोभायात्रा आता पुढे जात राहणार आहे. अंकिता,
निश्चित निश्चित त्यामुळे ही बाईक रॅली निघेल आणि सध्या या गुढीपाडव्याच्या निमित्त या शोभायात्रेमध्ये आता बाईक रॅलीला सुरुवात झाल्याचं पाहायला मिळतंय. जसं आपण उल्लेख केला अगदी थोड्याच वेळापूर्वी की अरविंद सावंत देखील या ठिकाणी दाखल झाले होते, त्याबरोबरच आणखी कोणते मोठे राजकीय नेते या ठिकाणी दाखल होण्याची शक्यता आहे. जान्हवी,
सध्या तरी अजून कोण या रॅलीमध्ये शोभायात्रेमध्ये समाविष्ट होणार आहेत याबद्दल काही माहिती मिळालेली नाहीये. मात्र नुकतेच अरविंद सावंत यांच्याशी आपलं बोलणं देखील झालेलं आहे आणि त्यांनी शोभायात्रेच्या निमित्ताने आणि गुढीपाडव्याच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला शुभेच्छा देखील दिलेल्या आहेत. जय महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि असे बरेच राजकीय नेते आता समाविष्ट होण्याची शक्यता आहे.
निश्चित
नेमके कोणते नेते समाविष्ट होणार आहेत याबद्दल अजूनही काही माहिती मिळालेली नाहीये. अंकिता.
निश्चित निश्चित जान्हवी, तुमच्याकडून या संदर्भातली अधिक माहिती आम्ही घेतच राहू. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. त्यामुळे गिरगावमध्ये त्याचबरोबर कल्याण डोंबिवलीमध्ये या शोभायात्रेचा उत्साह पाहायला मिळतोय.